नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. आणि आताच मी आंघोळ करून बाहेर इलय संध्याकाळी आणि आता माका कळलं की दादूंकडे आरत हा आणि आरतीक उसळ पाव केल्यानी हा. सायलो इलो हा पाताड्यांचो सायलो बोलता चल नानू जाऊया उसळ पाव खाव. तर आम्ही आता जाता उसळ पाव खाऊक. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. दुकानदाराचो ट्रे आणलो.
ताजे काढले, ताजे गरम गरम.
ऍड तुझी केवढी?
आणि आम्ही सगळ्यांका
ना नाही नाही येत नाही.
मोठे म्हणजे काय टप आणतलंच की
खारी सारखे असतं ना, खारी असतं खारी.
पण गोडसर असतं.
होय नाही, बॅनर लागली आहेत उसळ पावची. उसळ पावची बॅनर आहेत, येतलो नाही तर काय.
पहिला गेला.
हे टाकल्या.
अरे आई जाऊन
हे टाकल्या. हे टाकल्या.
5 मिनिटांनी
आरती तुझला गणराया, आरती तुझला
गणराया, आरती तुझला, गणराया, आरती तुझला,
आरती तुझला, आरती तुझला,
आरती तुझला, आरती तुझला,
गणराया
आरती तुझला, गणराया आरती तुझला.
भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी,
भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी,
भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपदमासी शुक्ल चतुर्थी.
भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी.
पूजिती जना तुझला, पूजिती जना तुझला.
पूजिती जन तुझला, पूजिती जन तुझला. गणराया आरती तुझला, गणराया.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाकंचपडा गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, मुकुट शोभा शोभरा, सुंदर मुकुरे चरणी कागरिया. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वंदना चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे बाबा मोरया रे, मोरया रे बाबा मोरया रे.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
मोरया.
तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा, उद्देशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय समर्थ.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. घरात सोडू मी काय ते घराकडे सोडतोय. नको हा नको म्हणता लाडू.
आता होतो माझ्या पाठी उभं होतो.
दास म्हणतो.
हा, एक मिनिट.
नानू खा तू एक पाव जास्त खाल्लं तरी झालं, गोड खाल्लं तर झालं की. अर्धो नाही, अख्खो खायचं. तुझ्या
अरे अर्धो ठेवतलं कसं पुढे?
तो बरं नाही चालेल तुका. उद्या आरती करते. चला टाइमपास नको तुका जेवता वाढायचा.
एकच होया. हा.
दादूकडे येलाव, दादूकडे उसळ पाव.
धर. पाव पाव मोफत.
चालू कर, ए चालू कर. ए चालू कर, खाव.
एवढे सुट्टी.
ए, माझ्या चालू पण केलास.
अडका नको.
जास्त कोण खाता तो बघूचा, जास्त कोण पाव खाता तो बघूचा. मी आणलेले बघलोय.
सदो किलो आहे का सांडिया, सदो किलो श्रावणा.
तीन दोघ जण कमी.
दोघे जण जागे कमी झाले.
काय खातो?
आता गेलो ते का? नाही वाचलं म्हणून. काय रे? तुम्हाला
केलंच म्हणून नाही तर काय.
तुम्हाला काय सोनू? मोठे भाव तुम्हाला.
घे ना.
रस वाढू.